फेसबुकवरील स्पष्टवक्ता अकाउंटवरून पद्मशाली समाजाविरोधी वक्तव्ये केल्याबद्दल पद्मशाली युवक संघटनेनं तीव्र संताप व्यक्त केला आहे.
गेल्या काही दिवसांपासून फेसबुकवर स्पष्टवक्ता या नावानं चालवल्या जाणाऱ्या अकाउंटवरून पद्मशाली समाजाबाबत अपमानास्पद, दिशाभूल करणारी आणि समाजात मतभेद निर्माण करणारी वक्तव्ये आणि कमेंट्स करण्यात येत आहेत. या प्रकारामुळे समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघम आणि पद्मशाली युवक संघटना सोलापूर यांच्या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन सादर करण्यात आलं. समस्त पद्मशाली समाजाच्या वतीनं बोलताना अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी सांगितलं की, स्पष्ट वक्ता या अकाउंटवरून करण्यात येणाऱ्या पोस्ट आणि कमेंट्स समाजात तणाव निर्माण करणारे आहेत. या माध्यमातून पद्मशाली समाजाची हेतुपुरस्सर बदनामी केली जात असून समाजातील ऐक्य आणि शांततेला बाधा पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं अशा समाजकंटकांविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी. जर या प्रकरणी त्वरित आणि ठोस कारवाई झाली नाही तर पद्मशाली युवक संघटना तसंच तेलुगू भाषिक समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
नमस्कार. आज पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने, संपूर्ण पद्मशाली समाजाच्या वतीने व तेलुगू भाषिकांच्या वतीने आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की मागील 2-4 दिवसापासून आपण सोशल मीडियात बघत असाल, स्पष्ट वक्ता या फेसबुक अकाउंटवरनं तेलुगू भाषिक व पद्मशाली समाजात व इतर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजकंटकांवर जे कोणी चुकीच्या पद्धतीनं जो पोस्ट केलेला आहे, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावा यासाठी आम्ही आयुक्तांना विनंती देखील केलेला आहे. आणि असे जे कोणी नालायक आज पोस्ट केलेत ते कोणी का असेना भविष्यात असा कुठल्याच प्रकारचं समाजाविरुद्ध वागला नाही पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. फक्त आताचा जो निवेदन दिलं आहे ते आम्ही शांतप्रिय पद्धतीनं दिलेलं आहे, पण असंच कर यदा कदाचित पुन्हा कोण करत असतील त्यांना त्यांच्याच भाषेत योग्य पद्धतीनं पद्मशाली समाज हे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
निवेदन सादर करताना पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल, उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा, पवन गुंडेटी, ॲडव्होकेट श्याम आडम, माजी अध्यक्ष साईराम बिर्रू, अमर बोडा, संतोष चन्ना पंतुलू यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.